नमस्कार, पॉइंट ब्लँक मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज पुन्हा एकदा नवा दिवस आहे, नवा प्रश्न आहे आणि नवी चर्चा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज पंडित जवाहरलाल नेहरूंची 125वी जयंती आहे. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून आजचा कार्यक्रम चालू करूया. आज पुन्हा एकदा मराठा आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाचा वाद जो आहे तो चव्हाट्यावर आलाय. याचं कारण राज्य सरकारने, गेल्या राज्य सरकारने, पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारने मराठा समाजाला 16% आरक्षण दिलं होतं, मुसलमानांना 5% आरक्षण दिलं होतं. यापैकी मराठा समाजाच्या आरक्षणावर पूर्णपणे स्थगिती दिली आहे उच्च न्यायालयाने आणि मुसलमानांचं जे आरक्षण आहे ते शैक्षणिक संस्थांमधलं आरक्षण कायम ठेवलंय, पण बाकी आरक्षणाविषयी स्थगिती निर्माण झालेली आहे. या सगळ्यावर आपण चर्चा करणार आहोत. हा राजकीय वाद आहे का? राज्य सरकारने, पृथ्वीराज चव्हाण सरकारने जो निर्णय घेतला तो अयोग्य होता का? कायद्यामध्ये बसणारा नव्हता का? या सर्व प्रश्नांची आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत नामवंत पाहुणे. माझ्यासोबत माझ्या स्टुडिओमध्ये आहेत काँग्रेसचे खासदार हुसेन दलवाई, माझ्यासोबत आहेत डॉक्टर सुरेंद्र जोंधळे, मुंबई विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख आहेत ते. माझ्यासोबत आहेत कांता नलावडे, भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या. माझ्यासोबत पुण्याहून येणार आहेत ॲडव्होकेट असीम सरोदे. असीम सरोदे यांचा कायदेविषयक या प्रश्नाचा अभ्यास आहे आणि त्यांनी पूर्वीच सांगितलेलं होतं की ही जी तरतूद आहे, ही राखीव जागांची तरतूद आहे, ती कोर्टामध्ये टिकणं अवघड आहे. ते असं का म्हणाले होते हे मी त्यांना विचारणार आहे. पण या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आपण बघूया नेमकं कोर्टामध्ये काय घडलंय.
विधानसभा निवडणुकांच्या आधी काँग्रेस आघाडी सरकारनं मोठा गाजावाजा करत मराठा आणि मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं. नोकरी आणि शिक्षणात मराठा समाजाला 16% तर मुस्लिम समाजाला 5% आरक्षण देण्याचा अध्यादेश काढण्यात आला. पण हे आरक्षण देतानाच ते कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही असं अनेकांचं म्हणणं होतं. आता कोर्टानं तांत्रिक मुद्द्यांचा आधार घेत त्याला अंतरिम स्थगिती दिली.
की 50% वरती जाता येत नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये. 52% आजच रिझर्वेशन आहे आणि त्याच्यावरती ते देणं हे त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयांच्या विरोधात होईल आणि भारताच्या राज्यघटनेच्या त्या तत्वांच्या विरोधात होईल, म्हणून त्यांनी त्याला स्टे दिले.
मुस्लिम समाजाचं शिक्षणातलं 5% आरक्षण मात्र कोर्टानं कायम ठेवलंय. पण त्याचवेळी मराठा समाजाला मागास ठरवणं चुकीचं असल्याचंही कोर्टानं म्हटलंय. तसंच राणे समितीच्या संपूर्ण कामकाजावरही कोर्टानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
मी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन हे आरक्षण केलं होतं आणि आरक्षण देताना ज्या काही अटी लागतात त्या अटी पूर्ण करण्याकरता जवळजवळ वर्षभर आम्ही अभ्यास केला होता, क्वांटिफाईड डेटा गोळा केला होता.
आरक्षणाबाबत अनुकूल भूमिका घेतली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण टिकवलं जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा आरक्षण टिकेल अशा प्रकारचे सगळे उपाययोजना आम्ही करू. जर काही त्रुटी दाखवल्या असतील तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये कायद्यामध्ये त्या त्रुटी दूर करू.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत बसून बैठक करून ते आम्ही दूर करण्याचं काम करू आणि सुप्रीम कोर्टाकडे हे आम्ही अपील दाखल करू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं जे काही कमतरता आमची राहिली असेल ती सुप्रीम कोर्टामध्ये राहणार नाही याची काळजी घेऊन ही स्थगिती उठवण्याचं काम आम्ही करू.
राज्याच्या राजकारणात मराठा समाजाचा वर्चस्व आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण तरीही मराठा समाजातला एक मोठा वर्ग विकासापासून वंचित असल्याचा दावा केला जातोय. तर मुस्लिम समाजाच्या मागासलेपणावर कायमच चर्चा होत आले. अशावेळी आरक्षणाला मिळालेली ही स्थगिती योग्य आहे का, हाच प्रश्न घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलो आहोत.
या आरक्षणाचे विविध पैलू आपण आज तपासणार आहोत. हुसेन दलवाई, तुमच्यापासून सुरुवात करतोय. निवडणुकीआधी घाईघाईने हे आरक्षण तुमच्या सरकारने दिलं होतं, आज कोर्टाने स्थगिती दिली, काय म्हणणं आहे? हा राजकीय स्टंट होता?
राजकीय स्टंट नव्हता, परंतु ते ही मागणी बराच काळापासून होती. परंतु त्या संबंधातले बापट आयोग आणि दोन तीन कमिट्यांचे रिपोर्ट जे आले त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यायला विरोध केला होता आणि त्यामुळे ते काही घडलं नव्हतं. म्हणून त्यावेळेला मग नारद राणेंची कमिटी नेमली गेली आणि त्यांनी हा फॉर्म्युला सुचवला. आता त्याच्यामध्ये सुद्धा एकदम म्हणजे मला असं वाटतं की मराठा समाजामध्ये कोर्टाला जर असं वाटत असेल की त्याच्यात दारिद्र्य आणि गरीब लोक नाहीत आणि अशिक्षित लोक नाहीत, हे चुकीचं आहे. मी स्वतः त्या समाजामध्ये कामही केलेलं आहे, विशेषतः शेतमजुरांमध्ये, असंघटित कामगारांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची संख्या आहे आणि ते शिक्षणापासूनही काही प्रमाणात वंचित राहिलेले आहेत. तर त्यासाठी त्यांची काही ना काहीतरी प्रोव्हिजन झाली पाहिजे. आता एकंदर मराठा समाजाची संख्या आणि त्या मानाने त्यांचं याच्यामध्ये नोकऱ्यांमधलं प्रमाण किंवा शिक्षणाचं प्रमाण हे किती काय हे ते जरा तज्ज्ञ समितीनेच या संबंधातला सर्वे करून या संबंधात काहीतरी मांडणी करायला पाहिजे. ती झाली की नाही मला माहिती नाही.
ठीक आहे, आपण हे मुद्दे तपासूया. पण कांताताई, मला तुम्हाला विचारायचं आहे, यांनी जेव्हा हे आरक्षण केलं, आरक्षण ठेवलं, तेव्हा असा आरोप झाला होता की हे राजकीय कारणासाठी निवडणुकीच्या तोंडावर करतायत. आज हायकोर्टाने स्थगिती दिली, तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे?
आमच्या पक्षाची भूमिका ही आहे की खरं म्हणजे आता ही स्थगिती का दिली आहे तर तो आदेश खरं तपासून पाहायला पाहिजे की काय त्रुटी राहिल्या त्याच्यामध्ये आणि का ही स्थगिती दिलेली आहे, नंबर एक. नंबर दोन की खरं 15-20 वर्ष झालं आपण पाहतो आहोत की आता तो विनायक मेटेसारखे जे लोक आहेत ते मराठा आरक्षणासाठी आंदोलनं करतात, प्रयत्न करतात.
परंतु मग इतक्या वर्षामध्ये आघाडी सरकारने काल या विषयाकडे लक्ष दिलं नाही आणि निवडणुका डोळ्यासमोर दिसता क्षणी लगेचच मग त्या विषयाला त्यांनी हात घातला. नारायण राणेंची समिती म्हणजे तयार केली आणि ते घाईघाईमध्ये ती समिती तयार केली किंवा घाईघाईमध्ये काही गोष्टी म्हणजे त्यांनी योग्य प्रकारे अभ्यास केला नसेल किंवा काही त्रुटी राहिल्या असतील आणि त्याच्यामुळे ते कोर्टामध्ये टिकू शकलं नाही आणि या मराठा आरक्षणाला स्थगिती मिळालेली आहे. नंबर 1. जसं असं दलवाईजींनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्या मताशी मी सहमत आहे की खरं मराठा समाजामध्ये दोन गट आहेत की एक अति श्रीमंत आणि एक एकदमच म्हणजे गरीब, की ज्यांना रोज रोजी रोटीसाठी म्हणजे रोजावर जावं लागतं, म्हणजे शेती सगळ्यांना आहेच, भूमिहीन सुद्धा मराठा आहेत, म्हणजे अत्यंत हालाखीची परिस्थिती की ना त्यांना शिक्षण मिळत किंवा ना रोजी रोटी मिळत आणि त्यामुळे आर्थिक मागास आहेत, त्यामुळे त्यांना शिक्षणही मिळत नाही. खरं असं काही नाहीये की मराठा म्हणजे श्रीमंत आहेत किंवा जमीनदार आहेत, नाहीत, असं नाहीये.
सगळेच मराठे श्रीमंत असतात असं नाही,
नंबर म्हणजे त्यामुळं की खरं म्हणजे हे झालं पाहिजे. आणि नंबर 2 म्हणजे मुस्लिमांना सुद्धा आरक्षण दिलं होतं 5%, त्याला मात्र धक्का लावलेला नाही. खरं शैक्षणिक क्षेत्रात आहे ना ते नाही, नोकऱ्यांमधलं नाही, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये खरोखरच गरज आहे आणि तेही म्हणजे शिकतील त्या समाजातली सुद्धा मुलं वगैरे चांगली, तर ते योग्य झालेलं आहे की त्या पाठिंबा आहे म्हणजे शिक्षणाचं.
नाही शैक्षणिक क्षेत्रातच ठेवलंय, नोकऱ्यांमधलं नाही ठेवलंय. म्हणजे तुमचा दोन्ही आरक्षणाला पाठिंबा आहे. आपण कोर्टाने असं का केलंय हे बघूया एका ब्रेक नंतर. ब्रेकपूर्वी आपला प्रश्न पहा, आरक्षणाला कोर्टाने दिलेली स्थगिती योग्य आहे का? टाईप करा मी मराठी, स्पेस द्या, पीबी टाईप करा, पुन्हा स्पेस द्या, तुमचं उत्तर लिहा येस किंवा नो आणि पाठवा 56767 या नंबरवर. ब्रेक नंतर पुन्हा भेटूया. ब्रेक नंतर तुमचं स्वागत. मी थेट पुण्याला जाणार आहे, तिथे कायदेतज्ञ असीम सरोदे आहेत. असीम सरोदे, ह्या राखीव जागा जेव्हा ठेवल्या गेल्या मराठा समाजासाठी आणि मुस्लिम समाजासाठी, तेव्हाच तुम्ही म्हणाला होतात कोर्टात हे टिकणार नाही. काय युक्तिवाद होता तुमचा?
मला असं वाटतं की घटना जर आपण बघितली तर मुळात घटनेचा उद्देश हा आरक्षणाला सपोर्ट करणारा नाही. पॉझिटिव्ह किंवा अफर्मेटिव्ह ॲक्शनच्या नावाखाली जे काही आरक्षण देण्याची पद्धत आहे ती विशिष्ट वंचित वर्गाला समोर आणण्यासाठी समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी आहे. त्याच्यामुळे घटनेमध्ये हे उद्धृत केलेलं आहे आणि तेच अपेक्षित आहे खरं म्हणजे की आरक्षण हा समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठीचा शेवटचा उपाय असला पाहिजे. आज दुर्दैवाने आपण पाहतो की समाजाचा विकास करायचा कोणत्या तरी म्हणजे आरक्षणच द्यायचं हा एक रामबाण उपाय म्हणून शेवटचा उपाय म्हणून जो वापरला, पहिलाच उपाय म्हणून वापरला जातो, ते अत्यंत चूक आहे असं मला सुरुवातीपासून वाटते. त्यामुळे आता मग जे मराठा आरक्षण देण्यात आलं होतं ते त्यांनी घटनेच्या कलम 15(5) आणि घटनेतल्या 16(4) आधार घेऊन की सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असलेले जे लोक आहेत त्यांना आरक्षण देण्याचा सरकारला अधिकार आहे या कलमांचा आधार घेत हे आरक्षण तयार केलं होतं. आता याच्यामध्ये मुख्य प्रश्न हा आहे की मराठा समाज हा एक क्लास आहे का? म्हणजे 2008 मध्ये जेव्हा जस्टिस बापट कमिटी विलासराव देशमुख यांनी नेमली होती आणि जस्टिस बापट यांनी स्वतःच मराठा समाज हा आरक्षण देण्यासाठी योग्य नाही, अपात्र आहे असं निष्कर्ष काढला, तेव्हा त्यांनाच धक्का बसला होता आणि त्याच्यामुळे मग नारायण राणे कमिटी आता नेमण्यात आली होती आणि त्याचा उद्देश हाच होता की आरक्षणासाठी स्पेस तयार करणं. औरंगाबादला शरद पवार यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलेलं होतं, जे छापून आलं होतं की ताकाला जाऊन भांडं लपवण्याची गरज नाही, आरक्षण हा मुद्दा जर आम्हाला राजकीय फायदा होणार असेल तर महत्वाचा आहे. सगळ्यांनी आरक्षण हा राजकीय मुद्दा म्हणूनच हाताळलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की महत्वाचा जो कायदेशीर भाग आहे तो whether Maratha community is a class, हा एक वर्ग आहे का? मग हा प्रश्न जर आपण पाहिला तर मराठा समाज म्हणून जो धरण्यात येत होता या आरक्षणाच्या दरम्यान आणि फुगवून आकडेवारी सांगण्यात येत होती, त्याच्यामध्ये कुणबी समाजाला कधीच मराठ्यांनी मराठा समजलेलं नाही. एवढंच नाही तर मराठा समाजामध्ये 96 कोळी समाज जो आहे त्यांनी कधीच इतरांना महत्व दिलेलं नाही, बेटी रोटी व्यवहार त्यांच्यामध्ये होत नाही आणि लग्न करणं इतर मराठा कम्युनिटीमध्ये हे अपात्र समजलं जाते, कमीपणाचं समजलं जाते. मग असं सगळं चित्र असताना तो जर एक वर्गच नाही तर त्यांना आपण सगळ्या सर्वसकटपणे आपण त्यांना एज्युकेशनली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड कसं म्हणू शकतो, सोशली बॅकवर्ड कसं म्हणू शकतो? कारण इकॉनॉमिकली बॅकवर्ड असण्याच्या कारणावरून रिझर्वेशन देता येत नाही, हे कायदेशीर तरतूद घटनेमध्ये सांगितलेली आहे.
बरोबर आहे. असे मी येतो तुमच्याकडे, तुम्ही महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे, एक मिनिट थांबा. जोंधळे सर, मला तुमच्याकडे यायचं आहे. आता जे असीम सरोदे सांगतायत की एक तर तुम्ही सरसकट मराठा असं समाज नाही आणि महत्वाचा मुद्दा आहे, याचं कारण असं आहे की मराठा समाजाला तुम्ही आरक्षण देता तर सर्व मराठ्यांना देता, गरीब मराठ्याला वेगळं काढत नाही. इथे कुणबी जे लोक आहेत त्यांना सुद्धा श्रीमंत मराठा आपले मानत नाही, तो गरीब मराठ्यालाही आपला मानत नाही आणि मराठ्यांमध्ये सुद्धा 96 कोळी 92 कोळी असे भेदाभेद असताना सरसकट मराठा समाजाला आरक्षण कसं द्यायचं हा प्रश्न जर विचारला असेल न्यायालयाने तर तो बरोबर आहे की नाही?
न्यायालयानं हा अतिशय अचूक आणि अर्थपूर्ण प्रश्न विचारलेला आहे. मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर सामाजिक आणि आर्थिक स्तरीकरण आहे. जसा कुणबी हा मागासलेला समाज आहे आणि कुणबी समाजामध्ये सुद्धा आर्थिक स्तरीकरण आहे, तिथे एक उच्च वर्गातला कुणबी आहे. पण तेव्हा सुद्धा जेव्हा ओबीसी म्हणून कुणबींना आरक्षण दिलं तेव्हाही राजकीय हेतू स्पष्टपणे होताच. पण आता जेव्हा मराठ्यांना हे आरक्षण दिलं नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये, तेव्हा तर अगदी स्पष्टपणे तो मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या उंबरठ्यावर हा राजकीय हेतू दिला, हा राजकीय खेळ होता.
तुम्हाला असं वाटतं हा राजकीय खेळ होता?
आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की मोठ्या प्रमाणावर मराठा समाजामध्ये गरीब लोक आहेत. म्हणजे आपण याचा उल्लेख केला की 96 कुळी आणि बाकीचे कुळी जे आहेत तिथे तर आहेच, पण मोठ्या समाज प्रमाणावर गरीब मराठा आहे त्याला राजकीय प्रतिनिधित्व नाही आहे, त्याला त्याचा आर्थिक संपन्नता नाही आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला आश्चर्य वाटेल की विशेषतः विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर दलितांच्या शेतावर हे गरीब मराठा आणि स्त्रिया ह्या शेतमजूर काम करतात. मराठवाड्यातल्या काही भागामध्ये तर दलितांच्या शेतावर ती शेती जास्त नसते, 10 एकर असेल, 5 एकर असेल, तर त्या शेतीवर सुद्धा मराठा स्त्रिया शेतमजूर म्हणून काम करतात. याचं कारण काय आहे? दोन गोष्टी सांगता येईल की मराठा समाजामध्ये जी संयुक्त कुटुंब पद्धती होती ती पूर्णपणे मोडकळीला आलेली आहे. दुसरं असं की मोठ्या प्रमाणावर तिथे एक आपण शिक्षण घेतलं पाहिजे, कारण शेती हा आता जीवनोपयोगी व्यवसाय राहिलेला नाही. आसमानी आणि सुलतानी संकट शेतीवर येतं, त्यामुळे शेतीमधून आपला उदरनिर्वाह होत नाही, त्यामुळं मग रोजगार शोधला पाहिजे, शहरामध्ये आलं पाहिजे, अशी एक हे झालेली
पण म्हणजे गरीब मराठा श्रीमंत मराठा हा भेद जाणून न घेतल्यामुळे आणि समितीने तसा अहवाल सरसकटपणे दिल्यामुळे हे संकट ओढवलेलं आहे.
आहे. हे संकट उडवलेलं आहे, हा पेच झालेला आहे आणि त्यामध्ये गरीब मराठाचं नुकसान झालेलं आहे.
हे संकट ओढवलेलं आहे. आपण यावर चर्चा चालू ठेवूया. गरीब मराठ्याचं नुकसान झालेलं आहे, यावर काय करायचं? कारण एकदा आधी बापट समितीने नाकारलं होतं आरक्षण, राणे समिती बनवण्यात आली आणि त्यांनी काहीतरी करून आरक्षण दिलं निवडणुकीच्या तोंडावर, पण आता कोर्टाने स्थगिती दिल्यामुळे सरकारने जे काही केलं त्याच्या अक्षरशः चिंधड्या उडालेल्या आहे.
आणि मला एक मुद्दा मांडायचा आहे की ह्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं की न द्यावं याच्यासाठी ज्या समित्या नेमलेल्या होत्या, उदाहरणार्थ न्यायमूर्ती बापट असतील किंवा नारायण राणे असतील, ते एक राजकीय पुढारी आणि दुसरे न्यायाधीश, म्हणजे सामाजिक शास्त्रज्ञ यांचा कुठेही समावेश केलेला नाही, ते नव्हते.
हा, समाजशास्त्राने दोन्ही समित्यात नव्हता.
आणि त्यांच्या खरं म्हणजे त्यांच्या अध्यक्षतेखाली, म्हणजे मराठा समाजाचा अभ्यास जर करायचा असेल तर समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या विषयातील जे तज्ज्ञ आणि व्यासंगी जे प्राध्यापक आहेत, संशोधक आहेत, त्यांचा ज्ञानाचा, व्यासंगाचा उपयोग करून याच्याबद्दलचा निर्णय घ्यायला पाहिजे होता.
ठीक आहे, खूप महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलाय. पुन्हा एकदा आपण ब्रेक घेऊया. ब्रेक पूर्वी आपला प्रश्न बघा, आरक्षणाला मिळालेली स्थगिती योग्य आहे का? टाईप करा मी मराठी, स्पेस द्या, पीबी टाईप करा, पुन्हा स्पेस द्या, येस किंवा नो लिहा आणि पाठवा 56767 या नंबरवर. ब्रेक नंतर पुन्हा भेटूया. आपल्या स्टुडिओमध्ये आता एक नवीन पाहुणे आलेले आहेत, संजय कोकरे आहेत आपल्या स्टुडिओमध्ये, जे ओबीसी एनटी पक्षाचे नेते आहेत. संजय कोकरे, मराठा आरक्षणाला तुमचा विरोध आहे आणि आज कोर्टाने स्थगिती देऊन जवळजवळ तुम्हाला एक तुमच्या बाजूने निकाल दिला अर्धा असं म्हणायला काय हरकत नाही. काय म्हणणं आहे तुमचं या विषयावर?
पहिले एक लक्षात घ्या की गरिबी हटाव हा नारा नाही आहे. मराठ्यांनी काय सांगितलं की आमच्या समाजात गरिबी आहे म्हणून आम्हाला आरक्षण द्या. जर आपण
मराठा समाजाच्या वकिलांनी की सरकारी वकिलांनी असं सांगितलं?
सरकारी वकिलांनी सांगितलं आणि मराठा समाजाचे जे जे नेते आहेत, जे जे 10 वर्ष संघर्ष करीत आहेत, ते काय सांगतात, आमच्या समाजात गरिबी आहे म्हणून आम्हाला आरक्षण द्या. गरिबी, मी तुम्हाला सांगतो की गरिबी हटाव हा नारा नाही आरक्षण. गरिबी हटाव जर कुठला असेल तर घटनेमध्ये 38 कलम, 39, 41 हे 3 कलम आहेत जे घटनेने केंद्र सरकारवर ते राज्य सरकारवर टाकलेले आहेत, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आहेत, जे कमकुवत आहेत, त्यांना सबलीकरण करण्यासाठी. तसेच कलम 46 अंतर्गत आर्थिक तरतूद करण्याची प्रावधान घटनेने केलेलं आहे, परंतु तिकडे न जाता, कारण तिकडे गेलं तर घटनेमध्ये बाबासाहेबांचं महत्व वाढेल. घटनेमध्ये बाबासाहेबांनी आर्थिक दुर्बळांसाठी सुद्धा महत्व त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं आहे. परंतु आज मराठा समाज काय करताय, त्यांना गरीब मराठ्यांचं काही घेणं देणं नाहीये, काहीच देणं घेणं नाही. त्यांचा मूळ उद्देश आपण जर बघितलं 1967 सालापासून ओबीसीला आरक्षण मिळतं, पण कधी मागणी नव्हती. मागणी कधी आली? ज्यावेळी 1992 साली स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना घटनात्मक संविधानिक अधिकार मिळाला आणि त्यांच्या कुठेतरी राजकीय शक्तीला, सत्तेला हादरा बसला. म्हणजे
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे ओबीसींच्या आकांक्षांना लगाम घालण्यासाठी मराठा समाज हे करतोय.
आमचं असं म्हणणं आहे की ओबीसी समाजाला आश्रित बनवण्यासाठी, ओबीसी समाजाला निरंतर आपला भक्षक बनवण्यासाठी आणि आपली जातवर्गीय सत्ता अबाधित ठेवण्यासाठी मराठा समाज स्वतःचा ओबीसी करून घेत आहे. आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत मी बोलतो, मुस्लिम समाजाला आरक्षण आहे की मुस्लिम समाजाला ओबीसी, एनटी, व्हीजेएनटी, एचबीसी मध्ये आरक्षण आहेच, परंतु धर्माला आरक्षण नाहीये. परंतु आज काय सांगतात की मुसलमान समाजालाच आरक्षण नाही. हा
ठीक आहे, म्हणजे धर्माच्या आधारे मुसलमानांना आरक्षण द्यायलाही तुमचा विरोध आहे.
विरोध आहे, विरोध आहे.
कांताताई, तुम्हाला काहीतरी म्हणायचं आहे यावर?
नाही, मला यावर संजय कोकरेजींना सांगायचंय की खरं म्हणजे चुकीचा संदेश जाईल की ते सांगतायत की मराठा समाजाला आरक्षण जर मिळालं तर ओबीसी समाजावर हे करण्यासाठी हे आरक्षण किंवा मराठी नेते, खरं म्हणजे असं काहीच होणार नाहीये, असं होण्याचं कारणच नाही. ओबीसी समाजाला जे आरक्षण आहे ते आहेच. मराठा समाजामध्ये आपण जेव्हा आता चर्चा करताना सांगितलं की आर्थिक मागास म्हणजे ती दरी आहेच, म्हणजे मराठा समाजामध्ये मिळालाच पाहिजे, प्रश्नच ते आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होईल.
तुमचं असं म्हणणं आहे गरीब मराठ्याला मिळायलाच हवं.
आणि आता स्थगिती मिळाली आहे, परंतु आमच्या आज मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आणि न्याय मिळवून देऊ आम्ही आरक्षणाला.
अगदी सुप्रीम कोर्टात तुम्ही जाणार आहात. मी येतो तुमच्याकडे, पण आपण जरा असीम सरोदेंकडे जाऊया. असीम सरोदे, या कोर्टाच्या सगळ्या युक्तिवादामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की 50% आरक्षण देता येत नाही. आज वकील जे आहेत, पिटिशनर जे आहेत, संघराज रुपवते यांनी असं सांगितलेलं आहे की आपल्याकडे जर अशा प्रकारे 16% आणि 5%, 16% मराठ्यांना 5% मुसलमानांना आरक्षण दिलं तर 50% अधिक होतं, त्यामुळे कोर्टामध्ये ते टिकणार नाही.
73.
तुमचं या मुद्द्यावर काय मत आहे?
आपल्या इथे घटनेमध्ये कुठेही 50% आरक्षणच असलं पाहिजे किंवा 50%च असलं पाहिजे असं कुठेही घटनेमध्ये म्हटलेलं नाही. पण 1992 मध्ये इंदिरा स्वानीची जी केस झाली तेव्हा सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की आरक्षणाचा उद्देश हा दुसऱ्यांच्या म्हणजे उर्वरित ज्यांना आरक्षण नाही असा समाजामध्ये दहशत निर्माण करणं किंवा असुरक्षितता निर्माण करणं, प्रगतीसाठीची भीती निर्माण करणं असा नाही आहे. त्याच्यामुळे 50%च्या वर आरक्षण असू नये असं त्यांनी त्या निर्णयात सांगितल्यानंतर आपण 50%चा एक नियम म्हणून तो पाळतो. आता दुसरी गोष्ट आहे की मुख्यमंत्री सातत्याने आज सांगत आहेत की आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ, पण मराठा आरक्षण टिकवूच. तर याच्यामध्ये पण राजकारणच आहे, कारण की त्यांना माहित आहे 5 जानेवारी 2015 पर्यंतची वेळ आहे, तेव्हा पुढची तारीख येणार आहे आणि त्याच्यानंतर, कारण का आता इंटरिम आदेश आहे, फक्त तात्पुरता आदेश आहे आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात कदाचित जाण्याची गरज पडणार नाही, मग आपण तोपर्यंत तरी आपला कालावधी जातो. पण मला हे सांगायचं आहे की तामिळनाडूमध्ये 50% पेक्षा जास्त रिझर्वेशन आहे, जवळपास तिथे 76% रिझर्वेशन आहे, मग तरी ते का टिकलं? ते सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झालेलं आहे. पण आपल्याला हे मुद्दाम समजून घ्यायला पाहिजे की घटनेतल्या 9व्या शेड्यूलमध्ये म्हणजे 9th शेड्यूलनुसार त्यांनी स्वतः एक कायदा तयार केला आणि तो कायदा राज्य सरकारतर्फे त्यांनी घटनात्मक दृष्टिकोनातून अमेंडमेंटच्या द्वारे पास करून घेतला. मग आता तशी सगळी प्रक्रिया आपण करणार आहोत का हे आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायला पाहिजे, कारण की नुसतं सुप्रीम कोर्टात जाऊन होणार नाही आहे, कारण की सुप्रीम कोर्टात या इंटरिम आदेशानुसार जे काही निष्कर्ष निघाले तेच कायम राहतील असं माझं आत्ताही म्हणणं आहे. त्याच्यामुळे खरोखर याच्याबद्दल प्रयत्न करायचा आहे का? जसं आता नलावडे मॅडम म्हणत होत्या तसं आर्थिक कारणावरून, आर्थिक मागासलेलेपणाच्या कारणावरून आपल्याला आरक्षण देता येत नाही, घटनात्मक तशी तरतूद नाही. मग तशी तरतूद करायची असेल तर पुन्हा एक मोठा घटनात्मक बदल घडवून आणावा लागेल आणि मग बाकीचं आतापर्यंत जे जे जातीपाती धर्माच्या आधारावर जे आरक्षण आहे त्याला पण धक्का पोचू शकेल. म्हणून मग आता ही नवीन सगळी पद्धत आणायची असेल तर त्याच्याबद्दल सरकारचं म्हणजे राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं पण काय मत आहे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. त्याच्याशिवाय जे काही बोलणं सुरू आहे ते राजकारणच आहे असं आपण समजू शकतो.
अगदी महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे. मला हुसेन दलवाई, कांता नलावडे, सुरेंद्र जोंधळे आणि आपल्या सर्व पाहुण्यांना याविषयी विचारायचं आहे, पण ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर पुन्हा येऊया. ब्रेक पूर्वी आपला SMS poll काय आहे तो जरा पडद्यावर बघा. 53% लोक म्हणतायत होय, मुस्लिमांच्या जो निर्णय दिलेला आहे हायकोर्टाबाबत, मुस्लिमांच्या आरक्षणाबाबत आणि मराठ्यांच्या आरक्षणाबाबत स्थगिती दिलेली आहे ती योग्य आहे असं 53% लोक म्हणतायत, 47% लोक नाही म्हणतायत. ब्रेक नंतर पुन्हा भेटूया.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात करूया. हुसेन दलवाई, आता असीम सरोदे जे म्हणाले की तामिळनाडूत 76% रिझर्वेशन आहे, पण त्यांनी कायदा बदलला आहे, राज्य सरकारनी कायद्यामध्ये सुधारणा केली आहे. महाराष्ट्र सरकारलाही हे करणं शक्य होतं, पण तसं काही न करता तुम्ही रिझर्वेशन लावून दिलं कारण निवडणुकीत तुम्हाला मतं हवी होती. हे खरं आहे का?
त्यावेळेला कायद्यामध्ये बदल करणं वगैरे शक्य नाही. आजच्या सरकारने तसा जर हे प्रस्ताव आणला तर त्याला आमची पार्टी नक्कीच पाठिंबा देईल.
तुम्ही पाठिंबा द्याल?
एक लक्षात घेतलं पाहिजे, 50% 50% जे चाललेलं आहे ते काय खरं नाही. तामिळनाडूमध्ये आहे, मला वाटतं कर्नाटकात मध्ये काही प्रमाणात आहे.
हो, पण त्यांनी कायदे केले आहेत.
आता तसं इथे करतायत.
असीम सरोदे म्हणतात त्या दोघांनी कायदे केले आहेत.
एक गोष्ट मी आपल्या इथे जाता जाता सांगेन की कुणबी आणि मराठा याच्यामध्ये विशेषतः कोकणातला कुणबी जो आहे ना तो खऱ्या अर्थानं मागासलेला आहे. म्हणजे काही ठिकाणी तर आमच्या कोकणातल्या दलितांपेक्षाही तो मागे आहे. सांस्कृतिक दिशा आणि याच्या दिशेने आपल्या सामाजिक दिशा फारच मागासल्या. म्हणजे तुम्हाला जर इथे सांगितलं तर
नाही नाही, हे बरोबर आहे, पण तुम्ही म्हणजे कायदा करेल, आता जर देवेंद्र फडणवीस यांचं सरकार कायदा करेल तर तुम्ही पाठिंबा द्याल.
त्याला आमचा पाठिंबा असेल ना, त्यांनी करावं.
ताई, कायदा करू शकतं हे सरकार? म्हणजे असीम सरोदेमध्ये सुप्रीम कोर्टात जाऊन काय उपयोग नाही, आत्ताच्या कायद्याच्या आधारावर त्याला स्थगितीच कायम राहील, पण नवा कायदा केला तर फरक पडेल.
नाही, मुळातच आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की याच्यामध्ये त्रुटी काय राहिल्या हे आम्ही पाहू. आता जो स्थगिती दिलेली आहे ती म्हणजे कशामुळे दिली, त्याच्यात काय काय त्रुटी राहिल्या त्या पाहू आणि त्याप्रमाणे आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ. परंतु वेळ पडली तर मला असं वाटतं कायदा सुद्धा करू शकतो.
संजय कोकरे, हे तुम्हाला मान्य नाहीये?
पण कायदा पण
नाही नाही, असीम सरोदेंनी अर्धवट माहिती दिलेली आहे.
असा कायदा बदलून काही होणार नाही?
खरी माहिती अशी की जेव्हा काकासाहेब कालेलकर आयोग जेव्हा भाषणात गुंडाळला गेला होता तेव्हा केंद्राने काय केला, तेव्हा तो अधिकार राज्य सरकारकडे दिला होता. परंतु 1992 साली न्यायालयाने तो राज्य सरकारचा अधिकार काढून घेण्यात आला. आणि जो तामिळनाडूचं उदाहरण दिलं जातं ते तामिळनाडूचं उदाहरण 1992च्या अगोदरच आहे, 1992च्या नंतरचं नाहीये. आणि
तुमचं असं म्हणणं आहे तामिळनाडूने 92च्या आधी हे सगळं केलं, आता करू शकत नाही, आता कोणतंही सरकार करू शकत नाही.
अगोदर जेव्हा त्यांच्या आता नाही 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 आता कोण करू शकतं? हायकोर्टाने काय सांगितलं की तो अधिकार राज्य मागासवर्गीय आयोगाला आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाने एखाद्या जातीची शिफारस करणं तरच ते घेऊ शकतात. आणि त्यांनी नंतर सांगितलं की हे लोक राजकारण करतात. अहो सरोदे साहेब, लोकशाहीमध्ये वोट बँकेचंच राजकारण चालतं. जर ओबीसीना मताचा अधिकार नसताना तर ह्या देशामध्ये ओबीसी गुलाम झाला असता. तुम्हाला मी सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे, राजकारण ठेवा बाजूला. पण असीम सरोदे, आता कोकरे जे म्हणतायत की तुम्ही जे सांगितलं त्यामध्ये त्रुटी आहे, काय उत्तर द्याल तुम्ही?
नाही नाही, कायदा जो करायचा असतो, जसं त्यांनी सांगितलं की राज्य अल्पसंख्याक आयोग सुचवेल आणि जर सरकारला तसं वाटेल तर तो कायदा करून त्याच्या संदर्भात कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून घ्यावी लागेल आणि तरच त्याला कायदेशीर मान्यता मिळू शकेल.
दिल्ली
आणि कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून घेणं आताच्या सरकारला सोपं आहे, कारण की त्यांचं केंद्र सरकारमध्ये पण त्यांचं राज्य आहे आणि ते त्या दृष्टीने करून घेऊ शकतात, असं मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो.
घटना दुरुस्ती तुम्हाला करावी लागेल असं तुमचं म्हणणं आहे.
आपण ही चर्चा जी करतोय त्याचा कुठे
घटना दुरुस्ती होऊ शकते, घटना दुरुस्ती होऊ शकते,
नाही सर, कसं सांगतो, नाही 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 नाही, मी राज्य मागासवर्गीय आयोगाची शिफारस पाहिजे तर आणि दुसरी नाही नाही नाहीच केली ना अजूनपर्यंत.
ती करेल ना मागासवर्गीय आयोग करेल शिफारस.
पण पुढे करू शकते.
नाही, कसं त्यांचे त्या निकषात बसायला पाहिजे ना. दुसरी गोष्ट सांगतो, त्यांना आरक्षण देण्याची पद्धत कशी आहे ती, जे 2004 साली जे केंद्रीय मंत्री होते सुदर्शन नच्चीपन, त्यांनी रिपोर्ट दिला होता की 50% जी मर्यादा आहे, जे मग सुदर्शन बोलले, आपल्या सरोदे साहेब बोलले, जी ती घटनेमध्ये नाहीये, ती तोडण्यात यावी आणि मग सर्वांना आरक्षण मिळेल. परंतु 2004 सालापासून तो अहवाल धूळ खात बसलेला आहे, तिथे कोण चर्चा करत नाही. आणि त्याच्यावरती माननीय सदस्य पवार साहेब आहेत, जर तिकडे ते जर अंमलबजावणी झाली तरच मराठ्यांना आरक्षण मिळेल, बाकी कधीच मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही.
ठीक आहे, आपण पुन्हा एक ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर जर अशा प्रकारे कायदेशीर अडचणी असतील तर हे राजकारण कुणी आणि कशासाठी केलंय हे मला प्राध्यापक सुरेंद्र जोंधळेंना विचारायचं आहे. आणि जर गरीब मराठ्यांना, गरीब मुसलमानांना फायदा द्यायचा असेल तर काय करायला हवं याचीही चर्चा करायची आहे. ब्रेक नंतर पुन्हा भेटूया. कार्यक्रमाचा शेवटचा भाग आहे. डॉक्टर सुरेंद्र जोंधळे यांच्यापासून सुरू करूया. सर, मला सांगा, ही सगळी चर्चा चालली आहे आणि कायदेशीर अडचणी आहेत हे सगळे सांगतायत आणि हे सगळ्यांना माहिती होतं तरी सुद्धा हा निर्णय घेण्यात आला, काय राजकारण आहे?
नाही, मराठा आरक्षणाचा मुद्दा हाच मुळात राजकारणाचा मुद्दा हा बनवलेला आहे, राजकीय मुद्दा बनवलेला आहे. आणि त्यामुळं याच्या ज्या वैधानिक बाजू आहेत, या वैधानिक आधार आहेत, हे फार कमकुवत आहेत. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळणं हे अतिशय अशक्यप्राय घटनात्मक दृष्टिकोनातून. मुळात राज्यघटनेमध्ये अनुसूचित जाती आणि जमातींना जे आरक्षण मिळालेलं आहे तर त्याचा आधार सामाजिक मागासलेपणा, सामाजिक वंचितता हा प्रमुख आधार आहे. आणि अर्थातच आर्थिक आणि सांस्कृतिक तो तर आहेच आहे. पण या साऱ्या समीकरणामध्ये किंवा या चौकटीमध्ये मराठा समाज हा कुठेच बसू शकत नाही. त्यामुळे काँग्रेससाठी सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देणं ही एक राजकीय खेळी होती. आणि खरं अधिक बोलायचं जर झालं तर मराठा महासंघ असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल, अशा ज्या मराठा जातीनिष्ठ असलेल्या संघटना आहेत, समाज संघटना आहेत, तर त्यांना खुश करण्यासाठी म्हणून काँग्रेस पक्षानं राजकीय आरक्षणाचा असा एक भ्रम हा तयार केला आणि त्यामुळं मराठा समाजाला झुलवत ठेवलं की आपण मराठा समाजाला मागास म्हणून आरक्षण मिळवून देऊ. आणि याच्यामध्ये होरपळ जी झाली, जे मी आधी म्हटलं की गरीब मराठा समाजाची झालेली आहे.
तुमचं असं म्हणणं आहे काँग्रेस राष्ट्रवादी सरकारचा खोटेपणा,
हा काँग्रेस राष्ट्रवादीचा राजकीय म्हणजे त्याला काय म्हणता येईल की ढोंगीपणा आहे, हा ढोंगीपणा आहे आणि त्याला राजकीय रंग त्यांनी दिला.
ढोंगीपणा.
कारण त्यांना सुद्धा माहित होतं की मराठा समाजाला आरक्षण देणं याला कुठेही वैधानिक आधार मिळू शकणार नाही. त्यामुळे केवळ राजकीय हेतू
साठी हे त्यांनी केले. पण सर, मला एक प्रश्न सर्वांनाच विचारायचे शेवटी, मग अशा परिस्थितीत गरीब मराठ्याचं, गरीब मुसलमान जे आहेत त्यांना 5% शैक्षणिक आरक्षण मिळालंय, नोकऱ्यांमध्ये काय मिळणार नाही, स्थगिती मिळालेली, मग गरीब मराठ्याचं काय करायचं?
साठी म्हणून जर हे केलं असेल, हां, गरीब मराठ्याला मला असं वाटतं की आज जी EBCची जी सवलत आहे तर ती त्या सवलतीचं नेट मोठ्या प्रमाणात जर व्यापक जर केलं, जाळं जर तर मोठं जर केलं तर, आणि विशेषतः शिक्षणामध्ये, कारण शेवटी आरक्षण कशासाठी हवं आहे तर वेगवेगळ्या शिक्षणाचे जे अभ्यासक्रम आहेत तिथं जर सहज प्रवेश त्यांना जर मिळाला, EBC सवलत मिळाली पाहिजे.
EBC सवलत त्यांना मिळू शकते, पण आर्थिक निकषावर, म्हणजे लोकांचा हा गैरसमज आहे तो आपण दूर केला पाहिजे. मगाशी म्हणाल ते बरोबर आहे, आर्थिक निकषावर राखीव जागा गरीब मराठ्याला मिळू शकत नाही.
हा मिळू शकतच नाही, मिळू शकतच नाही. आणि दुसरा यांनी जो जो मुद्दा मांडला तो खरा आहे की आर्थिक निकष जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते व्यक्ती सापेक्ष होतात, ते समाज सापेक्ष होत नाही. आणि त्यामुळे जेव्हा व्यक्ती सापेक्ष जेव्हा होतात तेव्हा त्या आरक्षणाचा जो काही तात्विक आशय जो आहे राज्यघटनेत जो मान्य केला आहे त्याला पूर्णपणे हरताळ फासला जातो. आणि भविष्यामध्ये मग असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो की दलितांनाच जे आरक्षण आहे हे केवळ आर्थिक निकषावरच दिलं जावं आणि मग ते आरक्षण तिथं दलितांना हे संपुष्टात येतं. आणि म्हणून आरक्षण हे म्हणजे जो काही ही जी स्ट्रॅटेजी आहे ते दुधारी शस्त्र आहे. ज्यांना हवं आहे त्यांच्याही फायद्याचं आहे आणि ज्यांना नको हवं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ते फायद्याचे आहे. त्यामुळे आरक्षणाचा जो वापर हे राजकीय पक्ष, मग तो भाजप पक्ष असो किंवा काँग्रेस असो का राष्ट्रवादी काँग्रेस असो, ते आपल्या राजकीय हेतूसाठी ते करतात. आणि त्यामुळं सगळ्यात जो ज्यांना ज्यांना आर्थिक परिस्थिती ही बदलली पाहिजे, शैक्षणिक सुविधा मिळाल्या पाहिजेत, आर्थिक रोजगार मिळाला पाहिजे, अशा लोकसमूहाला मात्र या राजकारणाच्या मुद्द्यामुळे काहीच फायदा होत नाही.
ठीक आहे. एकूण आज आरक्षणाला मिळालेली स्थगिती ही एक प्रकारे कोर्टाने दिलेली चपराक आहे आधीच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या सरकारला. भाजपचे मुख्यमंत्री असं म्हणतात देवेंद्र फडणवीस, आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, पण काय होणार आहे पुढे, सुप्रीम कोर्टात कसं हे मांडणार आहेत, युक्तिवाद काय करणार आहेत आणि कायद्याची गुंतागुंत कशी सोडवणार आहेत हे बघावं लागेल. शेवटी पुन्हा एकदा आपला प्रश्न बघा, आरक्षणाला मिळालेली स्थगिती योग्य आहे का? बघा पडद्यावर 54% लोक म्हणतात होय, मिळालेली स्थगिती योग्य आहे. अजून हा मुद्दा कसा वादग्रस्त आहे हे यावरून दिसतंय. धन्यवाद, पुन्हा भेटूया सोमवारी रात्री 9 वाजता पॉइंट ब्लँक मध्ये. धन्यवाद.